नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी जीवनात काय कमविले? तात्यांनी जगाचा निरोप घेतल्यावर जनतेला दिसले. गरिबाची आई गेली असं म्हणत महिलांनी हंबरडा फोडला. तात्यांचे पार्थिव आल्याची माहिती मिळताच आवार पिंपरीतील लहान मुलांसह संपूर्ण गाव धावून आले. तात्यांनी काय कमविले हे जनतेला पाहायला मिळाले.
गोरगरिबाची आई गेली रे बाबा, गोरगरीब तालुक्याची आई गेली तू बाबा, तालुक्याची आई गेली.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचं निधन झालं व त्यांचे पार्थिव पुणे येथून आवार पिंपरीवरून परंड्याकडे निघाल्याची माहिती मिळताच लहान मुलांसह संपूर्ण गाव तात्यांच्या दर्शनासाठी धावून आला. गरिबाची आई गेली असं म्हणत महिलांनी हंबरडा फोडला. संपूर्ण आवार पिंपरी गाव शोकाकुल झाले. तात्यांनी संपूर्ण आयुष्यात काय कमविले हे त्यांच्या अंत्यदर्शनावेळी लोकांच्या भावना अश्रू पाहिल्यावर दिसून आले. तात्या विरोधकांसाठी काहीही असो, मात्र जनतेची मात्र माऊली होती हे आता स्पष्ट झालं आहे. तात्या म्हटले की गोरगरिबाचा नेता म्हणून माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांची ओळख निर्माण झाली होती. गेल्या 20 वर्षांपासून कोणतेही पद नसताना जिल्हा व तालुका स्तरावरील कोणतीही निवडणूक असो, तात्याचा सहभाग महत्त्वाचा होता. सर्वसामान्य माणसे हक्काने तात्यांकडे प्रश्न घेऊन जात होती. सत्ता असो की नसो, गेल्या 30 वर्षांपासून तात्यांचा जनसंपर्क कायम होता. गरिबांना तात्या एक आधार वाटत होते. राजकारणात तात्यांनी विरोधकांना वेळोवेळी राजकीय धक्के दिले. यामुळे विरोधकांनी तात्यांविषयी अनेक वेळा अपप्रचार केला. मात्र तात्यांनी विरोधकांना न जुमानता राजकारणात आपला दरारा कायम ठेवला होता. विरोधकांना विरोध करून तात्यांनी अनेक वेळा त्यांना जागा दाखवली, मात्र सामान्य जनतेमध्ये दुरावा निर्माण होऊ दिला नाही. तात्यांची शक्ती सामान्य जनता होती. याच बळावर तात्या राजकारणात टिकून होते. दिनांक 2 ऑक्टोबर रोजी तात्यांनी अचानक जगाचा निरोप घेतला. यामुळे त्यांच्या चाहत्यांना धक्का बसला. दिनांक 2 ऑक्टोबर रोजी तात्यांनी अचानक जगाचा निरोप घेतला. यामुळे त्यांच्या चाहत्यांना धक्का बसला. तात्या जरी गेले तरी त्यांचे चाहते तात्यांचे स्वप्न पूर्ण करतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.